शेतकऱ्याला त्याला माल आला, आत्ता पिकलाय आमच्याजवळ माल, काय भाव दिला आत्ता? कांदे जळून दे, कांदे तर मेले, पण दुसरं पिकाला काय दिलंय सरकारनी? काय दिलं? तुरीला कापसाला तर मेलो आम्ही, तुरीला पीक उरची बरा भाव दिला, कशाला भाव दिला सांगा ना? शेतकऱ्या बाबतीत काय दिलं या सरकारने? मोदींनी बी, मोदींनी दिले दोन दोन हात टिकल्या, आणि ते धान्य दिलं ती कितीत नेऊन खातेत, काय कोण खात?
मग या निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर मतदान?
नाही नाही, आम्ही मुद्द्याला ज्याला मत द्या त्याला देणार, आम्ही बांधून नाही कोणाला.
हं. पण नेमकं कोणत्या मुद्द्यावर म्हणजे तुमचा शेतकऱ्याला भाव मिळ
आमचा मुद्दे शेतकऱ्याला का देत नाही काही?
हमी भाव नाही का त्याला म्हणाला दहा दहाचा बाजार.
अरे लावले चौदा हजार रुपये एकरानी, रोप घेतलं चौदा हजारांनी. हो सांगा ना, सरकार काय करत? लय मोदी चांगला, लय मोदी चांगला, दोन दोन टिकल्या दिल्या, ते संध्याकाळीच उडून जातात. बंद कर ना, संध्याकाळी उडून जातात. मोदीने बी विचार करा, जो खरा शेतकरी आहे त्यालाच द्यावा.
मग सर सर- मग सरकारने काय केलं पाहिजे?
या बा, योग्यशीर भाव दिला पाहिजे, योग्यशीर कामही केले पाहिजे. ते देतो का मधले खाते ही माहीत नाही आम्हाला.
हम्म.
आमचं स्पष्ट बोललं अडाण्याचं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?